आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला जास्त पसंती, भाजप तसेच महायुतीला मोठा धक्का. इंडिया टीव्हीने केलेल्या सर्वेने मोठी खळबळ. दरम्यान मुंबई कोणाची, ठाकरेंची की भाजपची, यावर इंडिया टीव्हीने केलेल्या सर्वेने सर्वांची झोप उडवली. कल्याण, ठाणे, पालघर, मुंबई मिळून 36 विधानसभेच्या जागांपैकी एकट्या उबाठागत उद्धव ठाकरेंना 20पेक्षा जास्त जागा तर उर्वरित 16 जागांवरती पवारांना व काँग्रेसला लोकांनी जास्त पसंती दिली. लोकसभा निवडणुकीतच मुंबईकरांनी मविआला साथ दिली. 6 जागांपैकी 4 जागांवर आघाडीला साथ देऊन मुंबईकरांनी आपली मनशाही स्पष्ट केली. मित्रांनो, हा सर्वे तर इंडिया टीव्हीने केला, तर मिशन 45चा नारा महायुतीचा राज्यातल्या जनतेने फेल केला, तर विधानसभेला काय वाटतं तुम्हाला? राज्यात व मुंबईत अजित पवार, शिंदे, देवेंद्र फडणवीस आपली सत्ता राखण्यात यशस्वी होतील का महाविकास आघाडी लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही राज्यातलं चित्र बदलण्यात यशस्वी होईल? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.